माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कोणकोण शाळा विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत?
अ, नमस्कार, अ, मी दशरथ वडतिले. अ, मित्रांनो, अ, महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर अ, कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं अ, त्यांनी दिलेल्या आदेशानुसार अ, सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तूर चन्नम्मा या शासकीय I T आयच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव अ, साजरा करण्यात येणार आहे. यासाठी solapur शहरातील अनेक शाळांमधून जवळपास पाच हजार विद्यार्थी, शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं अ, पथनाट्य सादर होणार आहे. सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार, तरुण माझे माजी संपादक माननीय अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे. शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे. जवळपास महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी I T आयमध्ये एकाच वेळी वंदे मातरमचं गीत गायन करून एक राष्ट्रीय विक्रम अ, करून त्याची गिनीज बुकामध्ये नोंद करायचं अ, किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तालुका पातळीवर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा पातळीवर सोलापूरसारख्या ठिकाणी अ, कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील मान्यवरांच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या I T आयचे सर्व गटनिदेशक, शिक्षक, सेवक अ, मोठ्या संख्येने हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अ, प्रयत्नशील आहेत. का- कार्यक्रमाची जय्यत तयारी झालेली आहे आणि सोलापूरच्या होम मैदानावर सात तारखेला राष्ट्रभक्तीचा जागर आम्ही करणार आहोत. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार व्हावं, अ, मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं असं आवाहन अ, मी I T आयच्या वतीनं आणि आमचे मंत्री महोदय माननीय मंगत प्रभात लोढा यांच्या वतीनं करीत आहे. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.